jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथे ईदगाह मैदानावर पिंपरखेड पंचक्रोशीतील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येत रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ईदगाह मैदानावर सर्व जमलेल्या मुस्लिम बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जामखेड तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सर्व पक्षाच्या वतीनेही शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कुठल्याही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल काळाने यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीने मी सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथे पिंपळगाव माता गावाकडे जाणाऱ्या घाटातील डोंगराच्या कड्यावरून उडी मारून तरुणाने आत्महत्या केली. ही खळबळजनक घटना बुधवारी दुपारी 3 वाजता घडली. सुनील मानाजी मेंगाळे असे त्याचे नाव आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील हिवरे बाजारने या निवडणुकीतही गावात कोणालाही मतदान करण्याची सक्ती न करण्याचे तसेच राजकीय पक्षाच्या सांगण्यावरून पोलिंग एजंट न देण्याची परंपरा कायम ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मागील भांडणाच्या कारणावरून दोघा जणांनी पती पत्नीला शिवीगाळ करत लाकडी दांडा व लाथाबुक्क्याची मारहाण केली. राहुरी शहरातील दत्तनगर परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी वैशाली दीपक चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून आकाश बाळासाहेब मरकड, सोनू अशोक काळे तसेच पंकज नारायण शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या हवामानात सातत्याने बदल होत असून अवकाळी पावसाचा अंदाज असल्याने शेवगाव तालुक्यातील पूर्व भागात बोधेगावसह चापडगाव कृषी मंडळातील गावामध्ये शेतकऱ्यांची कांदा काढण्याची लगबग पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे कांद्याचे नुकसान होऊ नये, त्यात मजुरांची वणवा असल्याने कांदा काढण्यासाठी शेतकऱ्यांची धावधाव सुरू आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पैठण पायी दिंडी सोहळ्याची सांगता आणि रमजानच्या रोजाची इफ्तार पार्टी. एकीकडे वदनी कवळ घेता जयघोष तर दुसरीकडे रोजा संपण्याची नियत आणि खजूर असा भक्तीचा मेळावा. माथी काळा बुक्का, वारकरी टोपी, पंचा, डोक्यात नमाजची टोपी असे हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य कर्जत शहरात पाहायला मिळाले. प्रतिजेजुरी म्हणून नाव लौकिक असलेल्या पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथे श्री क्षेत्र कोरठण खंडोबा गडावर सोमवती अमावस्या पर्वणी महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारी गडावर कोरठण खंडोबाचा अभिषेक तनुजा व सिद्धार्थ नरवडे यांच्या वतीने पूजा महाआरती सुदाम दत्तात्रय नरवडे जाधववाडी व पांडुरंग गणपत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागात व करंजीजवळच व बीड जिल्ह्याच्या हद्दीत असलेल्या गर्भगिरी डोंगराला बुधवारी दुपारी 1:30च्या दरम्यान लागलेल्या आगीमुळे अनेक झाडे झुडपी खाक झाली. बीड जिल्ह्याच्या हद्दीत लागलेली आग जिल्ह्याच्या हद्दीतील करंजी परिसरात पसरली. महिन्याभरात या परिसरात आगीची ही तिसरी घटना आहे. जिल्ह्यातील ahmednagar व शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत बुधवारी जिल्ह्यातील 3734 मतदार केंद्रासाठी द्यावयाच्या मतदार यंत्रणेची जिल्हास्तरीय सरमिसळ प्रक्रिया करण्यात आली. अखेर 4500 EVMचे 12 विधानसभा मतदारसंघात वाटप करण्यात आले. पवित्र रमजान ईद निमित्त मुस्लिम समाज बांधवांनी संपूर्ण जगात शांतता नांदत राहो आणि बंधुभाव कायम राहो अशी प्रार्थना करत आज ईद उल फित्र साजरी केली. तसेच सामूहिक नमाज पठण करण्यात आली. एकमेकांना शुभेच्छा देत स्नेह वाढवला. कोपरगाव शहरातील ईदगाह मैदानावर गुरुवारी सकाळी 8:30 वाजता पारंपरिक पद्धतीने व आनंदी वातावरणात नमाज अदा करण्यात आली. यामध्ये मौलाना आसिफ आणि नवीन ईदगाह येथे मौलाना हमीद यांच्या पाठीमागे हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. रमजानचे रोजे व तिलावतच्या नंतर नमाज अदा करण्यासाठी अकीदतमंद वेगवेगळ्या मार्गाने शहरातील मशीद व ईदगाह येथे पोहोचले. यंदाही भाविकांचा उत्साह पाहायला मिळाला. प्रार्थनेनंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार आशुतोष काळे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, DYSP Shirish Vamane, police निरीक्षक प्रदीप देशमुख, मुख्याधिकारी सुहास जगताप, सुशांत घोडके यांच्यासह हिंदू व मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
सर्व बांधवांना या ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हे वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी शुभेच्छा देतो. ईदच्या शुभेच्छा देत असताना त्यांनी सर्व समाजातील लोकांमध्ये सलोखा राहावा अशा प्रकारची प्रार्थना त्यांनी केलेली. अशीच मी पण त्यांना शुभेच्छा देतो का आपणही सर्व समाज बांधव एकत्र सलोख्याने राहू. यंदा दुष्काळाच्या झळा त्या ठिकाणी सर्वांना बसत आहे आणि म्हणून पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होत सर्वदूर लोक समाधानी व्हावे अशा प्रकारच्या प्रार्थना किंवा शुभेच्छा या ठिकाणी देतो.
ही जी परंपरा कोपरगाव तालुक्यामध्ये स्वर्गवासी कोले साहेबांनी की बुवा एक हिंदू आणि मुस्लिमांचा आणि सर्व धर्मियांचा एकोपाचा सण आहे असं पद्धतीची एक प्रथा या ठिकाणी गेल्या 60 वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये कोले साहेबांनी, स्वर्गीय कोले साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचं आत्तापर्यंत सगळ्या धर्माच्या लोकांनी आत्तापर्यंत त्याचं व्यवस्थितपणे की एक कोपरगावमध्ये सौहार्दाचं हे वातावरण राहिलं पाहिजे या निमित्ताने. आणि आपण पाहतो की कोपरगाव शहरातील जेवढे काही हाजी साहेब असतील, बाकीचे सगळे मौलाना असतील आणि जे काही लोक इतर सगळे जे आहेत ते ह्या निमित्ताने एक आगळं वेगळं प्रदर्शन, एक वेगळा संदेश या ठिकाणी देतात.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.